शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Manohar Joshi यांचे दुःखद निधन. मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयामध्ये त्यांनी घेतला अखेरचा श्वास. 86 वर्षाचे Manohar Joshi पहिले गैर काँग्रेसी मुख्यमंत्री होते. मातोश्री वृद्धाश्रम, सैनिकी स्कूलची सुरुवात देखील त्यांनीच केली होती. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्ती म्हणून त्यांना मानले जात होते. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनवले. 1995 मध्ये ते महाराष्ट्राचे पहिले गैर काँग्रेसी मुख्यमंत्री बनले होते. 1966 पासून ते शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेनेशी संबंधित होते. Manohar Joshi यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील नांदवी गावात झाला. त्यांचे शिक्षण मुंबईत झाले. त्यांनी नंतर कायद्याची पदवी घेतली. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते अधिकारी म्हणून रुजू झाले. त्यांनी युवकांसाठी कोहिनूर टेक्निकलची स्थापना केली होती. 1967 मध्ये त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. Manohar Joshi 2002 ते 2004 या काळामध्ये लोकसभेचे अध्यक्ष देखील होते. 1995 ते 1999 या काळामध्ये त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. मित्रांनो, झी न्यूजतर्फे Manohar Joshi यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.